धाराशिव इथं सनई चौघड्यांच्या मंगलमय सुरात पै पाहुण्यांच्या लगबगीत लोकमंगल फाउंडेशननं रंगपंचमीच्या मुहूर्तावर 15 रेशीमगाठी बांधल्या.
लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा धाराशिव येथील छायादीप मंगल कार्यालयात दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी मोठ्या उत्साहात साजरा झाला. फाउंडेशनच्या वतीनं वधूवरांना हळदीचे कपडे, अक्षता सोहळ्याचे कपडे, रुखवत, मणिमंगळसूत्र, जोडवी, भांडी आदी संसारोपयोगी वस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी समाजोपयोगी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच मांडवात लग्नविधीची सुरुवात झाली होती. या मंगलप्रसंगी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशमुख, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, चेअरमन सुधीर रास्ते, पंडित लोमटे, बालाजी शिंदे, रामदास कोळगे, गजानन वडणे, प्रभाकर मुळे, अनिल जाधव, मकरंद लबडे, विजय शिंगाडे, बाबा ढोरकर, अर्जुन कदम, अजय दोणे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, लोकमंगल फाउंडेशनवर प्रेम करणारे धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यंदाचं हे सामुदायिक विवाह सोहळ्याचं 19वं वर्ष होतं. आतापर्यंत फाउंडेशननं जवळपास 3089 सर्वधर्मीय सामुदायिक विवाह लावले आहेत.